संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी पलंगाचं आगमन शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी घोडेगाववरून जुन्नर येथे तिळवण तेली समाजात आगमन झालं. यावर्षी आलेल्या शुक्रवारी देवीची पलंगावर स्थापना केली जाते. त्या अगोदर संपूर्ण पलंग बांधणी करून जोडून झाल्यावर पलंगाच्या छतावर फुलांची जाळी तिळवण तेली समाजाकडून अर्पण केली जाते. दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी देवीची सायंकाळी 7 वाजता तिळवण तेली समाज कार्यालयात विधिवत स्थापना झाली. अशी स्थापना घोडेगावपासून तुळजापूरपर्यंत कोठेही केली जात नाही. याचा मान जुन्नरमधील तिळवण तेली समाजाकडे असतो. यावेळी देवीला श्रमनिद्रेसाठी पलंगावर आवश्यक असलेली गादी, पासोडा आणि देवीच्या चांदीच्या टाकाची पूजा करण्यात आली. त्यानंतर खोबरे आणि हळद याची तळी भरून देवीला परंपरेनुसार येणारा नैवेद्य दाखवून स्थापना पूर्ण करून महाआरती केली जाते. त्यासाठी जुन्नरच्या पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते. त्यानंतर तिळवण तेली समाज कार्यालयात सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमासाठी जुन्नर व आजूबाजूच्या पंचक्रोशीतून भाविक भक्तांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती या तिळवण तेली समाजाकडून करण्यात येते. श्रमनिद्रेच्या पलंगाचं तुळजापूर, कडेकुमशेत, हापूसबाग, नारायणगाव, पिंपळवंडी, आळेफाटा, आळे, राजुरी, बेल्हा मार्गे पारनेरवरून नगर आणि त्या ठिकाणाहून पुढे तुळजापूरकडे प्रस्थान होत असतं. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.